तर आज आपण गॅसचा वापर न करता, पीठ न शिजवता किंवा तेलाचा एक थेंबही वापर न करता कच्च्या पोह्यांची papadi बनवणार आहोत आणि तीही अगदी झटकीपट, लक्षात आले की लगेच करू शकाल अशी ही papadi एकदम साधी व सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी इथे 2 बाउल पोहे घेतलेत. आता हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. अशा प्रकारे धुवून झाल्यानंतर त्यातील सर्व पाणी काढून टाकायचे आणि नंतर पुरणाच्या चाळणीमध्ये हे पोहे घालायचे, म्हणजे त्यातील सर्व पाणी निघून जाईल. पाणी निघून गेल्यानंतर ते एकजीव होण्यासाठी मी हे पोहे थोडा वेळ मिक्सरला फिरवून घेतले. आता एका परातीमध्ये हे काढून त्यामध्ये 1 चमचा पापडखार आणि चवीपुरते मीठ घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. जेवढे जास्त मळाल तेवढे ही papadi खूप छान होते. साच्यातून ही papadi खूप छान पडते. अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. तर आता या साच्यामध्ये ही पापडीची प्लेट घालायची आणि हे कणिक व्यवस्थित रोल करून त्यामध्ये भरून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता ही papadi बनवण्यासाठी आपण ना गॅस पेटवला ना पीठ शिजवले. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण ही papadi अगदी झटकीपट बनवत आहोत. तर अशा प्रकारे मी एका कापडावर एक पॉलिथीन ठेवून त्यावर ही papadi घालत आहे. ही papadi फॅनखाली सुद्धा तुम्ही सुकवू शकता, पण उन्हात वाळवल्यामुळे ही papadi तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. अशा प्रकारे मी ही papadi उन्हात वाळवण्यासाठी घातली आहे. अशा पद्धतीने मी डायरेक्ट उन्हातच ही papadi घातली आहे.
हे पहा, एकच उन्हामध्ये ही papadi मस्त छान वाळली आहे. याला तुम्ही 2 ऊन दिला की वर्षभर ही papadi छान राहते. चला तर ही papadi आपण तळून पाहूया. हे बघा, पिठापेक्षा अगदी चौपट फुलणारी ही papadi एकदम टेस्टी लागते. अशा प्रकारे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही papadi तुम्ही लहान मुलांना दुपारच्या वेळेत सुद्धा खायला करून देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी पोह्यांची papadi अगदी मस्त लागते. तुम्हीही नक्की करून पहा. तर अशी ही कुरकुरीत आणि टेस्टी पोह्यांची papadi. आजची ही वाळवणाची रेसिपी पोह्यांची papadi कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परत भेटूया अशा छान छान व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.